श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या स्वामी महाराजांची सगळ्यात प्रभावी सेवा कोणती असेल तर ती आहे नामस्मरणाची. तर हे नामस्मरण आपण अगदी बघा सहजपणे आपल्याला हे नामस्मरण करता येते, कधीही कुठेही आपण नामस्मरण करू शकतो. म्हणजे आपल्याला खास वेळ काढूनच आपण नामस्मरण करायला पाहिजे असं सुद्धा काही नसतं. पण याच्या जो आपण जेव्हा महाराजांच्या पुढे बसून नामस्मरण करतो किंवा आपण चालता बोलता नामस्मरण करतो यामध्ये सुद्धा फरक आहे. आपण नामस्मरण करताना आपल्याकडून काही चुका घडत असतात, तर नामस्मरण करताना आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, आपण नामस्मरण कसं करायला पाहिजे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. किंवा आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण महाराजांचं नामस्मरण करत असाल तर या नामस्मरणामुळे आपलं रक्षण होत असतं. महाराज आपल्याला बऱ्याच संकटातून अडचणीतून आपल्याला बाहेर काढत असतात. त्याचबरोबर आपलं अंतःकरण सुद्धा शुद्ध होत असतं. तर नामस्मरण करताना आपले विचार आणि आपले अंतःकरण हे शुद्ध असावं लागतं. बघा, नामस्मरण कुठेही कधीही करता येतं, हे अगदी बरोबर आहे. तर बघा, आपण एक तर महाराजांच्या पुढे बसून आपण नामस्मरण करत असतो, म्हणजे बरोबर आपण चालता बोलताही नामस्मरण करत असतो. तर बघा, आपण जेव्हा महाराजांच्या समोर बसून नामस्मरण करत असतो त्यावेळेस आपलं पूर्ण मन एकाग्र असतं. म्हणजे बघा, आपण नामस्मरण करतो त्यावेळेस आपला आपलं शरीर स्थिर आहे, आपलं मन स्थिर आहे आणि आपण मेन महाराजांच्या सानिध्यामध्ये आहोत. म्हणजे तर ते अत्यंत प्रभावी असतं. म्हणजे चालता बोलता आपण जे नामस्मरण करतो त्याच्यापेक्षा सुद्धा हे खूप प्रभावी असतं. हे नामस्मरण म्हणजे एक प्रकारची साधनाच असते. आता या उलट बघा, आपण चालता बोलता सुद्धा नामस्मरण करतो. जेव्हा आपली जी इतर कामे आहेत ती करत करत आपण नामस्मरण करतोय. समजा आपण स्वयंपाक बनवताना नामस्मरण करतोय, आपण घरातील इतर कामे करताना नामस्मरण करतोय किंवा आपण एखाद्या प्रवासामध्ये जाता जाता नामस्मरण करतो. अशा बरेच स्वामी भक्त अशा गोष्टी करतात. महाराजांना नेहमी ते आठवत असतात, जिथे कुठे असतात ते महाराजांना आठवतात. तर बघा, असं चालता बोलता नामस्मरण आपण करत असतो तर ते आपण महाराजांना स्मरण करत असतो. ही अत्यंत खूप खूप चांगली गोष्ट आहे की महाराजांना आपण नेहमी स्मरण स्मरण करून त्यांचं नामस्मरण करत असतो. आपण स्वयंपाक करता करता नामस्मरण करतोय तर आपलं मन पूर्णपणे त्या नामस्मरणाकडे राहणार आहे का? बघा, आपण तोंडाने तर नामस्मरण करत असतो, ते महाराज त्याचा स्वीकार सुद्धा करतात. ते बघा, महाराज अगदी तुम्हाला बोलता येत नसेल व्यवस्थित तुम तरी सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असाल तरी सुद्धा महाराजांपर्यंत तुमची सेवा आहे ती महाराजांपर्यंत पोहोचत असते. पण बघा, आता आपण स्वयंपाक करताना नामस्मरण करतोय तर काय होतं, आपला अर्ध लक्ष आपल्या स्वयंपाक करण्याकडे असतं, अर्ध लक्ष आपण स्मरणामध्ये असतं. म्हणजे न समर्पित होऊन आपण नामस्मरण करत नसतो. आपण जे काही काम करत असतो तर ते ते पूर्ण आपण हंड्रेड पर्सेंट त्या नामस्मरणामध्ये देत नसतो. जेव्हा महाराजांच्या स्म समोर बसून नामस्मरण करत असतो तेव्हा आपण आपलं हंड्रेड पर्सेंट महाराजांना देत असतो. बघा, आता नामस्मरण करताना आपण कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजेत हे आपण आता बघणार आहोत. बघा, नामस्मरण आता बरेच जण यांत्रिक पद्धतीने सुद्धा नामस्मरण करतात. म्हणजे अगदी बघा, यांत्रिक पद्धतीने म्हणजे तुमचा ना नामस्मरण तर चालू आहे, अगदी तुम्ही महाराजांच्या समोर बसलाय तरी सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ फक्त तुम्ही बोलताय हे श्री स्वामी समर्थ, पण तुमचं मन मात्र तिथे नाहीये. तुमचं मन मात्र कुठे कुठे जाऊन कुठे कुठे फिरत आहे. तर अशी ही चूक आपल्याला नामस्मरण करताना टाळायची आहे. आपल्याला नामस्मरण करताना आप, आपली बुद्धी, आपलं मन सगळं आपल्याला नामस्मरणाकडे आपल्याला द्यायची आहे. आपल्या नामस्मरणाकडे आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. दुसरी चूक बघा, आपण जो खोटा अभिमान असतो, म्हणजे बघा, मी स्वामी महाराजांची एवढी सेवा करते, मी स्वामी महाराजांचे एवढे पारायण करते, मी गुरुचरित्राचं पारायण करते, किंवा मी स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचं एवढे अनुष्ठान करते, मी महाराजांची एवढी भरभरून सेवा करते, हा अभिमान आपल्यामध्ये कधीच असायला नको. कारण महाराजांनी आपल्याला जे काही दिलं आहे त्याच्या पुढे आपण केलेली सेवा ही अगदी क्षुल्लक आहे. त्याच्या पुढे ही सेवा काही सुद्धा नाही. तुम्ही कितीही सेवा करा, पण महाराजांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे तर ते खूप भरपूर आहे. त्या जणांच्या मनामध्ये अहंकार निर्माण होतो की महाराजांनी त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या असतील तर त्यांना एक प्रकारचा गर्व सुद्धा येतो, अहंकार येतो. त्या महाराज माझं सगळंच ऐकतात अशा पद्धतीचा गर्व ते करतात, अहंकार करतात आणि नामस्मरण सुद्धा या गर्वामध्ये, अहंकारामध्ये ते करत असतात. तर हे अजिबात आपल्याला करायचं नाही. आपल्या सेवेचा आपल्याला कधीच अहंकार नसावा. आपण नेहमी नम्र होऊनच आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. त्यामुळेच बघा महाराजांपुढे मुजरा केला जातो, म्हणजे आपला जो मीपणा आहे तो सोडून आपल्याला महाराजांचं नामस्मरण करायचे आहे, महाराजांची सेवा करायची आहे. बघा, पुढचं आपण तिरस्कार करत करत नामस्मरण करत असतो. काही काही वेळेस काय होतं की आपल्या मनामध्ये म्हणजे आपलं कोणाशी तरी बोलणं होतं किंवा आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काहीतरी गोष्टी घडतात, तर एखाद्याबद्दल ना आपल्या मनामध्ये द्वेष, तिरस्कार असा निर्माण होत असतो. आपण नामस्मरण करत करत आपण त्या वाईट भावना आपल्यामध्ये चालू असतात. आपण त्या आपल्या नामस्मरणामध्ये आपलं काही चित्त नसतं आणि मात्र आपण एखाद्या व्यक्तीचा तिरस्कार करत करत नामस्मरण करत असतो. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही असं तुमच्या आयुष्यामध्ये घड घडलं किंवा कोणी तुमचं कोणाशी भांडण झालं आहे, तुम्हाला कोणाचा खूप राग आला आहे, तर अशा वेळेस तुम्ही लगेच नामस्मरण करू नका. तुम्ही थोडं शांत व्हा, तुमचं मन थोडं शांत ठेवा, स्थिर ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही नामस्मरणाला बसा, म्हणजे तुमचं मन विचलित होणार नाही. पुढचं आहे बघा, बऱ्याच व्यक्ती दुसऱ्यांना दाखवण्यासाठी सुद्धा नामस्मरण करत असतात, सेवा करत असतात. माहिती नाही दुसऱ्यांना यामध्ये दाखवण्यासारखं काय असतं, पण बऱ्याच व्यक्ती दुसऱ्यांनी म्हणलं पाहिजे की ही किती सेवा करते किंवा ही किती महाराजांप्रती हिची श्रद्धा आहे. दुसऱ्यांना दाखवण्यासाठी आपल्याला कधीच सेवा करायची नाही, तर ही सेवा आपल्याला व्यक्तिगत पातळीवर करायची आहे. तर ही सेवा आपल्याला फक्त आपल्यामध्ये आणि स्वामींमध्येच ही सेवा राहिली पाहिजे, दुसऱ्यांना दाखवण्याची काहीही गरज नाही. तुमच्या स्वामींना माहिती आहे ना तुम्ही किती सेवा करताय, तर भरपूर झालं आणि तेच खूप महत्वाचं आहे. महाराज सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सेवा केला तर तुमची सेवा महाराज स्वीकारणार सुद्धा नाहीत. बरेच जण असं असतात बघा की एवढा फास्ट ते नामजप करत असतात. आता समजा आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे, तर एवढ्या फास्ट फास्ट श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी इतकं फास्ट म्हणजे वेगाने ते नामस्मरण करतात, तर या नामस्मरणाला सुद्धा काही अर्थ नाही. म्हणजे आपलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आपला पूर्ण शब्द उच्चार आपण नामस्मरण करताना योग्य पद्धतीने ते बाहेर यायला पाहिजे, तरच त्या नामस्मरणाला काहीतरी अर्थ असतो, त्याचा काहीतरी प्रभाव तुमच्यावर होत असतो. म्हणजे असं नामस्मरण आपण करत असू तर उलट आपल्यामध्ये अंतःकरण वगैरे शुद्ध होण्यासाठी ऐवजी ते निगेटिव्ह बनत असतं. त्यामुळं खूप गडबडीमध्ये नामस्मरण करू नका. तुम्ही बघा अकरा माळी सुद्धा नामस्मरण करू नका, एकच माळी करा, व्यवस्थित पद्धतीने करा. तर संख्येला महत्व नाही, तुम्ही क्वांटिटीला महत्व नाही, क्वालिटीला महत्व आहे. बरेच जण असे सुद्धा असतात बघा, भाव नसतो पण महाराजांनी बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण करत आहेत, त्यामुळे ते नामस्मरण करत असतात. म्हणजे एका विशिष्ट उद्देशाने ते नामस्मरण करत असतात. म्हणजे महाराजांनी मी नामस्मरण केल्यानंतर मला महाराज काहीतरी देतील या उद्देशाने ते नामस्मरण करत असतात. तर नामस्मरण करताना बघा आपलं अंतःकरण सुद्धा शुद्ध होत असतं, आपल्यामध्ये बरेच पॉझिटिव्ह बदल सुद्धा होत असतात. पण तुम्ही अशा पद्धतीने खा म्हणजे तुमच्या स्वार्थासाठीच फक्त नामस्मरण करत असाल तर याचा उलटा परिणाम होतो. तुमचं आचरण शुद्ध नसेल तर याचा उलटा परिणाम होत असतो. म्हणजे मी स्वामींसमोर कसे वागतात ते सुद्धा महत्त्वाचं आहे आणि स्वामींच्या पाठी कसे वागतात ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं आचरण शुद्ध ठेवा आणि बघा मनामध्ये कोणताही स्वार्थ बाळगू नका. तुम्ही फक्त महाराजांची सेवा करा. तुम्हाला योग्य वेळ आल्यावर योग्य गोष्टी महाराज तुम्हाला नक्की देतील. फक्त तुम्ही महाराजांवर विश्वास ठेवा. बरेच जण नामस्मरणामध्ये सुद्धा इतरांशी तुलना करत असतात. म्हणजे तुम्ही खूप नामस्मरण करताय आणि एक व्यक्ती नामस्मरण करत नाहीये तरी सुद्धा जी व्यक्ती नामस्मरण करत नाहीये तिचं आयुष्य खूप सुखकर आहे, तिचं व्यवस्थित सगळं चालू आहे आणि मी स्वामींचं एवढं नामस्मरण करते तरी सुद्धा माझी माझं काहीच व्यवस्थित चालू नाहीये असा त्यांच्या मनामध्ये विचार येत असतो. तर हे अत्यंत चुकीचं आहे. बघा प्रत्येकांच्या कर्मावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. नक्कीच तुम्ही आपण नामस्मरण केलो, महाराजांच्या सेवा केलो तर जे आपले भोग आहेत ते लवकर भोगून आपल्याला चांगले दिवस सुद्धा बघायला भेटतात. पण आपल्याला अशी मनामध्ये आपल्याला तुलना करायची नाही इतरांशी. प्रत्येकांचं बघा वेगवेगळं असतं, प्रत्येकांचं नातं स्वामी महाराजांसोबत वेगळं असतं, प्रत्येक व्यक्ती वेगळा आहे, त्यामुळे त्यांचं आयुष्य सुद्धा प्रत्येकाचं वेगळं आहे. कोणाचंच आयुष्य कोणासारखं नसतं, प्रत्येकांचं आयुष्य वेगळं असतं, प्रत्येकांचे सुख वेगळे आहे, दुःख वेगळं आहे, पण प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये सुख दुःख या गोष्टी नक्कीच आहेत. त्यामुळे जण अर्धवट त्यांची श्रद्धा असते, म्हणजे महाराज माझी इच्छा पूर्ण करतील का नाही, महाराज माझं ऐकतील का नाही, असं कुठेतरी त्यांच्या मनामध्ये नेहमी वाटत असतं. म्हणजे पूर्णपणे महाराजांवर विश्वास ठेवून ते सेवा करत नसतात, नामस्मरण करत नसतात. तर त्यांच्या मनामध्ये कुठे ना कुठे काही ना काही शंका असते. नामस्मरण हे श्रद्धेच्या जोरावर केलं जातं, तर शंकेच्या जो जोरावर केलं जात नाही. त्यामुळे बघा अशा चुका आपल्याला करणं टाळायचं आहे. थोडक्यात बघा आपण जेव्हा नामस्मरण करतो त्यावेळेस तुम्ही काहीच विचार करू नका.
तर तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. स्वामींच्या नामस्मरणाकडे आपलं लक्ष केंद्रित असावं. त्याचबरोबर बघा, आपला मेन आपलं आचरण सुद्धा शुद्ध असावं. दुसऱ्यांचा द्वेष करणं, राग करणं, इतरांशी तुलना करणं या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर महा हे कारण महाराजांनीच आपल्याला शिकवण दिलेले आहे. तर महाराजांच्या शिकवण दिल्याप्रमाणे आपल्याला आचरण सुद्धा करायचं आहे. तर तुम्ही बघा, तुम्ही असं वागला तर तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.